Good morning. आज आहे माझा संतोषी मातेचा शेवटला शुक्रवार, त्यामुळे मी सकाळी उठून लवकर आवरून घेऊन पूजा करायला बसली. संतोषी मातेचे व्रत करायचे असेल आणि पूजा कशी करायची असेल हे माहीत नसेल तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडून जाईल. एक चौरंग घेऊन त्यावर पिवळा कलरचा वस्त्र टाकायचं. संतोषी मातेचा फोटोला पाण्याने पुसून त्याची पूजा करायची. कळसासाठी थोडे तांदूळ घेऊन चौरंगावर टाकायचे, त्यावर हळद कुंकू टाकायचं. नंतर गडवा घेऊन त्याला कुंकू हळद लावून त्यामध्ये थोडं पाणी, अक्षत फूल टाकायचं आणि त्यामध्ये विड्याचे पानं घेऊन त्यावर नारळ ठेवायचे. देवीच्या ओटीसाठी ब्लाऊज पीस घेऊन त्यावर तांदूळ टाकून ओटीचे सामान ठेवायचे व पूजा करायची. विड्यासाठी विड्याची 2 पानं घेऊन 1 रुपया आणि सुपारी ठेवायची व त्याची पूजा करायची. देवीच्या प्रसादासाठी चणे आणि गूळ ठेवायचा. सर्व पूजा झाल्यानंतर देवीची पोथी वाचून आणि आरती करायची. अशी झाली आपली संतोषी मातेची पूजा. जर तुम्हाला ही पूजा आवडली असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी जात आहे ऑफिसला. चला चला भेटूया संध्याकाळी.